नमस्कार सातारा सायन्स स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे कोरेगावच्या साखळी पुलानजीकचे श्री हनुमान मंदिर हटवू नका महाविकास आघाडीची मागणी महाआरती करत केले आंदोलन सातार लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहरातील साखळी पुलानजीक असलेले श्री हनुमान मंदिर हटवले जाणार आहे समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेले हे ऐतिहासिक ठेवा असलेले मंदिर हटवू नये या मागणीसाठी महाविकास आघाडीच्या वतीने शुक्रवारी सकाळी अकरा वाजता महाआरती करत आंदोलन करण्यात आले पोलीस दलाने वेळेत हस्तक्षेप केल्याने रास्ता रोको आंदोलन झाले नाही शिवसेनेचे शहर प्रमुख अक्षय संजय परगे यांनी या संदर्भात दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी महाआरती करून रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता त्यामुळे पोलीस दलाने मोठा फौज फाटा तैनात ठेवला होता अक्षय बर्गे यांच्यासह मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे कोरेगाव पंचायत समितीचे माजी सभापती राजाभाऊ जगदाळे माजी उपसरपंच प्रतिभा ताई बर्गे तेजस शशिकांत शिंदे साहिल शशिकांत शिंदे शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेश आप्पा बर्गे किशोर नानासाहेब बर्गे अमरसिंह बर्गे नगरपंचायतीतील विरोधी पक्षनेते हेमंत बर्गे गणेश धनावडे प्रितम बर्गे दिनेश सनस प्रशांत गायकवाड यांच्यासह महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत होले पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे अतुल जगदाळे यांच्यासह यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता प्रारंभी श्री हनुमानाची पूजा करण्यात आली होती त्यानंतर महाआरती करण्यात आली महाआरती झाल्यानंतर पोलिसांनी अक्षय बर्गे यांच्यासह आंदोलकांना बाजूला घेत आंदोलन न करण्याची विनंती केली त्यानंतर महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते थेट पोलीस ठाण्यात पोहोचले यावेळी हुले यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले <स्थास्था>

चक्रे म

تو نہ ملي پاتا روپا پرم بر بر نامي رام نامي رام برماند وتاي سر نامي رام نامي قابو تي له تي جي اسن كارن ني کا سا دي کا تو نہ پين روپا تي نه ارنج ارنج و علي و علي ماني سماو و تو نه عطا تو نه و تو نه اندر प्राचीन मंदिर आहे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी कोरेगाव व कोरेगाव परिसरातील बरेचसेच नागरिक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात हे मंदिर ज्या वेळेला हे शिफ्ट करायचा जो घात घातला गेला तो त्याचा उद्देश असा होता की रस्डा, रस्डा हा सातारा पंढरपूर मोळ रस्ता हा रस्ता रुंदीकरण करायचं चाललं होतं तेव्हा रुंदीकरण करत असताना हे मंदिर त्याच्यामध्ये रुंदीकरणामध्ये येत होतं म्हणून हे मंदिर शिफ्ट करायचं असतं त्यावेळेस चाललं होतं परंतु हा सातारा पंढरपूर मोहळ रस्ता जेवढा रुंदीकरण करायचा तो तेवढा रुंदीकरण नाही झाला तो कमी झाला म्हणून हे मंदिर या ठिकाणा शिफ्ट करू नये असं आमचं म्हणणं आहे ज्या वेळेला या रस्ता रुंदीकरण होईल त्या वेळेला तुम्ही या, या मंदिराचा विचार करावा असं आमचं त्यांना विनंती आहे आणि जर हे केलं तर आम्ही आता महाआरती घेतली यानंतर आम्ही आमचं बसून महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आम्ही बसून या मंदिराविषयी हे पुढं काय काय अडचणी याल त्याला आम्ही निश्चित स्वरूपामध्ये सामोरे जाणार आणि हे मंदिर या ठिकाणावरून हलवून देणार नाही हा या ठिकाणी मी जाहीरपणे करतो आज पंधरा वर्ष गोकुळ अष्टमी शुभमुहूर्तावर आ, हो न, एडिकानी एडिकानी या ठिकाणी या ठिकाणी समस्त सकल हिंदूंच्या वतीनं या ठिकाणी महाआरतीच नियोजन करण्यात आलं याचा एकच उद्देश आहे की हे मारुती मंदिर हे गेले प्राचीन काळापासून हे मारुती मंदिर या ठिकाणी बांधलं आहे याला खूप मोठा इतिहास आहे या मंदिराशी या कोरेगावच्या सर्व नागरिकांच्या भावना जोडलेल्या आहेत सुखदुःखाचा कार्यक्रम असो लग्नाचा कार्यक्रम असो प्रताप ग्रामदैवताचं दर्शन घेतात आणि त्यानंतर ह्या ह्या मंदिराचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतात त्या त्यामुळे ह्या मंदिराला प्राचीन काळापासून महत्त्व आहे तर संबंधित माताधिक सत्तेधारी हे मंदिर या ठिकाणा हलवून दुसऱ्या ठिकाणावर दुसऱ्या बाजूला शिफ्ट करत आहेत तर ह्या कोणेगावतील सर्व नागरिकांच्या भावनेचा विचार करावा व हिंदुत्वाचा विचार करावा आणि हे मंदिर या ठिकाण कसले परिस्थितीत हलवले जाणार नाही अशी मी महाराजास आघाडीच्या वतीने त्यांना सांगू इच्छितो जर आपण आज जवळ जबरदस्तीनं किंवा कायद्याच्या दाख्यानं हे मंदिर जर शिफ्ट करण्याचा प्रयत्न केला तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन या ठिकाणी उभं केलं जाईल त्याच प्रमाणे तुम्हाला एवढ्याच गोष्टीचं तर तात्पर्य हे असेल तर अनेक प्रश्न एक गोरेगावचा आहे तुम्ही मंदिराच्या ह्याला हात लावू नये अशी मी सर्वांना विनंती गेलं तर ह्या मंदिराचा इतिहास हा रामदास स्वामींनी जी मंदिरं उभारली त्या मंदिरात ह्या मंदिराचा इतिहास येतो असं आम्हाला कृषी देवस्थानचे मठाधिपती सुंदरगिरी महाराज यांनी सांगितलं आणि येता येत अगदी जरी ते सातारा किंवा ह्या मार्गावरून मार्गस्थ होत असतात सुंदरगिरी महाराज त्यावेळी ते ह्या मारुतीचं आवर्जून मारुती देवाचं आवर्जून दर्शन घेतात कारण इथं आल्यानंतर वेगळंच त्यांच्या मनाला शांती किंवा एक वेगळा असं आभास होतो हे त्यांच धारणा आहे एक लक्षात घ्या की हा रस्ता सातारा पंढरपूर ज्यावेळी करायचा चालला होता त्यावेळी अगदी वडाच्या त्रिपुटीपर्यंतची दोन्ही बाजूची झाडं तोडली गेली त्यावरून असा अंदाज आला की जणू एखादा हायवे किंवा समृद्धी महामार्गाचा एक भाग ह्या रोडने येतोय जवळजवळ बारदा अर्धा दा किलोमीटर लांबवरची सुद्धा वडाची झाडं मोठी इंग्रजांच्या काळापासून जी आणि प्रत्यक्ष जर त्या काळातच ह्या मंदिराचा वरचा पत्रा जो आहे तो काढण्यात आला मग लोकांची एक धारणा झाली की हा रस्ता बाबा खरोखरच रुंदीकरण होऊन तो रस्ता मोठा होत आहे पण आज जर प्रत्यक्षात बघितलं तर लांब्याच्या बोळापेक्षा हा रस्ता काय मोठा नाही त्या रस्त्यात जर माप बघितलं तर इतका रस्ता हायवे असू शकतो का हा प्रश्न आहे आणि तरी सुद्धा हे मंदिर त्यातून काढायचा जो अट्टा चाललाय हा चुकीचा आहे आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही हे आव्हान देतो किंवा अगदी निक्षून सांगतो की जर हे मंदिर काढण्याचा प्रयत्न जर कोणी केला तर याही पेक्षा आम्ही तीव्र आंदोलन करू हा इशारा देतो पंधरा अगस्ट शुभमुहूर्तावरचे कोरेगावचे सर्व कार्यकर्त्यांनी मंदिरामध्ये महाआरतीचं नियोजन केलं खऱ्या अर्थानं नियोजन करण्यामागचा उद्देश हाच आहे की हा मंदिर हलवायचं सत्ताधाऱ्यांचं चाललंय तर खऱ्या अर्थानं ह्या कोरगावचा नागरिकांचा लोकांचा जो भ्रम आहे की फक्त कोरगावच्या लोकांच्या भावना गोंत असे नव्हे तर मी आपला सर्वांना विनंती करतो की हा तालुक्याचा स्पॉट आहे आणि तालुक्यातील लोकांच्या धार्मिक भावना या मंदिरामध्ये देवालयामध्ये गोंतल्यात त्यामुळं कुणीही मंदिर हलवण्याचा दुरुपयोग करू नये मंदिर हलवल्यानंतर फार मोठा उद्रेक होईल या याच निमित्तानं सांगतो आणि भावनाचा विचार करून प्रशासनाने मंदिर हल हलवण्यासाठी काय जरी काय करू नये म्हणून सांगू इच्छितो आणि थांबतो था था था। मारुती मंदिरात आरतीच आयोजन करण्यात आलं होतं या आरती करण्यामागचा उद्देश एकच कर आहे की कोरेगावात कोणतंही विकास काम झालं तरी त्याला आधी सर्व कोरेगाव घरांनी पाठिंबा दिलेला आहे आणि मान्यही केलेलं आहे पण आता मारुती मंदिराची लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा आदर करून मारुती मंदिर आहे त्या ठिकाणीच राहावं अशी आम्हा सर्व करायची आपणा सर्वांना विनंती आहे एवढं विनंती करते आणखी मी आणि ह्या विनंतीचा आमच्या मान राखला जावा मंदिर आहे त्या ठिकाणीच राहावं कामाचा एक भाग म्हणून हा ह्या मंदिर त्याचं उत्खनन करू नये एवढीच अपेक्षा आहे आणि ती पूर्ण व्हावी हेही अपेक्षित व्हावा

मग नाही नाही तो आपण चला करणार नाही संपर्क पुढेकडे आपण या मंदिरात आपण पुढे तर आमल तिकडे पुढे जायचं मग काय जरा छोटासाच